हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज बनवली आहे मी चिकन बिर्याणी. तर चिकन बिर्याणी मी कशी बनवली आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी चिकन बिर्याणी बनवली आहे. तर तुम्ही नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा अशी एकदम सोप्या पद्धतीमध्ये चिकन बिर्याणी बनवता येईल आणि सगळे आवडीने खातील. तर इकडे बघा, मी चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून चिकन घेतलं, त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि दही टाकलं. दह्याशिवाय चिकनला अजिबात टेस्ट येत नाही. आणि इकडं कांदा चिरायला चालू आहे, पृथ्वीराज कांदा चिरत आहे. तर मी गरम मसाला थोडासा बारीक करून घेतलेला आहे, त्याची पूड केली आणि तेही याच्यामध्ये मिक्स केलं. तर याच्यामध्ये थोडीशी चटणी टाकायची, लसूण, कोथिंबीर आणि आलं याची पेस्ट टाकायची आणि सगळं मिक्स करून अर्धा ते 1 तास आपण ठेवायचं. तर इकडे बघा कोथिंबीर, मी कोथिंबीर निवडून घेतली. तर ताजी ताजी कोथिंबीर आणली होती आणि टोमॅटो, कांदा पृथ्वीराजने चिरून घेतला. तर खूप कांदा लागतो आणि टोमॅटो पण खूप लागतात. 4-5 टोमॅटो घेतले आणि कांदा पण घेतला. कांदे भरपूर घेतले होते, 10-15 कांदे घेतले आणि 1.5 किलो चिकन, त्यासाठी मी ही बिर्याणी केली आहे. 1.5 किलो चिकन आणि 1 किलो तांदूळ हे सर्व मी घेतलेलं आहे. तर मी लांबार तांदूळ घेतलेला आहे, बासमती तांदूळ घ्यायचा. तर बासमती तांदूळ घेतल्यानंतर बिर्याणी खूप छान होते, साध्या तांदळाची सुद्धा होते, पण त्यापेक्षा बासमती तांदळाची खूप छान टेस्टी बिर्याणी लागते. आलं, लसूण, कोथिंबीर हे मी बारीक करून घेतलं. लाईट नसल्यामुळे मला उकळामध्ये सगळं बारीक करून घ्यावं लागलं, त्यामुळे जरा उशीर झाला. तर इकडं बघा चिकन छान मेल्ट झालं आहे. याच्यामध्ये मी हळद, मीठ, तिखट, गरम मसाला हे सर्व घातलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. तर वरून अजून थोडीशी लाल चटणी कमी होती तर मी टाकली. तर लाल चटणी टाकली तर त्याला टेस्ट चांगली येते, म्हणून मी वरून थोडीशी जास्त टाकली. ज्यांना तिखट आवडतं त्यांनी ही चटणी टाकायची, नाहीतर नाही टाकली तरी पण चालते. तर आलं लसूणची पेस्ट तीही याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि हे सर्व मिक्स करून ठेवायचं थोड्या वेळ आणि मग बिर्याणी करायला सुरुवात करायची. कोथिंबीरसुद्धा मी टाकली. कोथिंबीर मला खूप आवडते कोणत्याही भाजीमध्ये. हे तर चिकन असल्यामुळे मी भरपूर अशी कोथिंबीर वापरली याच्यामध्ये. तर कोथिंबीर टाकून मी छान असं हलवून घेतलं आणि झाकून ठेवलं. त्यानंतर मग ते शिजवून घ्यायचं, तेलामध्ये वाफवून घ्यायचं. कांदा टोमॅटो चिरलेला असतो तो मंद आचेवरती छान असा तळून घ्यायचा. तळल्यानंतर त्याच्यामध्ये हे मिक्स करायचं आणि हे शिजवून घ्यायचं आणि मग बिर्याणीची तयारी करायची. तर तांदूळ निवडून घ्यायचे. मी इकडे तांदूळ निवडून घेतले आहेत. कोथिंबीर, कांदा, टोमॅटो हे सगळं घेतलेलं आहे. बिर्याणीसाठी उभा कांदा चिरून घ्यायचा. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही चिरून घेऊ शकता. तर मी वाळलेला कांदासुद्धा वापरते. वाळलेला कांदा कुरकुरीत असा होतो, पण वाळलेला कांदा संपला असल्यामुळे मी ओलाच कांदा तळून वापरलेला आहे. तर कढई ठेवली आहे इकडे कांदा तळायला. तर कढईमध्ये कांदा तळून घ्यायचा, कारण कांदा तळायला खूप वेळ लागतो, म्हणून मी अगोदर कढई ठेवून त्याच्यामध्ये कांदा तळून घेते आणि नंतर मग ह्याच पातेल्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि चिकन सगळं मिक्स करून शिजायला घालायचं. ते चांगलं शिजल्यानंतर मग बिर्याणीला फोडणी टाकायची. तोपर्यंत बिर्याणीला फोडणी नाही टाकायची. कच्चा तांदूळ आणि हे जे कांदा टोमॅटो टाकून आपण जे तळून घेतलेलं आहे सर्व चिकन, मेल्ट केलेलं चिकन, हे सगळं शिजलेलं त्याच्यामध्ये मिसळायचं आणि मग टाकायचं. म्हणजे थोडक्यात आपण साधा मसाले भात बनवतो ना, सेम तसंच बनवायचं आहे. कढई चांगली गरम करून त्याच्यामध्ये तेल ओतून कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण तळल्याशिवाय त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं नाही, कारण कांदा जर तळला तर न तळता जर त्याच्यात टोमॅटो टाकले तर चिखलासारखं होतं, म्हणून अगोदर चांगला कांदा तळून घ्यायचा. कांदा कच्चा राहत नाही. तर पूर्ण तळून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. तर मी विकत आणलेले टोमॅटो आणि छोटे हो ह्या झाडाला होते ते मी 2-4 वापरले आहेत. तर ते पण खूप छान लागतात. जेवढं आंबूस बिर्याणी होईल तेवढी चवीला छान लागते. तर इकडं छोट्या गॅसवरती मी चिकन शिजायला ठेवलं आहे आणि इकडे टोमॅटो कांदा तळत आहे. तर टोमॅटो कांदा तळल्यानंतर ते त्या चिकनमध्ये मिक्स करायचं, कारण उशीर होत होता म्हणून मी त्या गॅसवरती अगोदर चिकन शिजायला ठेवलं. चिकनला फोडणी दिली आणि ते चिकन त्या गॅसवरती शिजायला ठेवलं. आता हे तळल्यानंतर तर कांदा त्याच्यामध्ये टाकायचा आणि मग इकडे बिर्याणीला फोडणी द्यायची. हे जे छोटे टोमॅटो आहेत ना ते लगेचच तळतात, म्हणून मी अख्खेच टाकले आहेत, ते काही चिरलेले नाहीत. आणि दुसऱ्या टोमॅटोची बारीक बारीक फोड्या केल्या आहेत आणि कांदा पण उभा चिरलेला आहे आणि टोमॅटो पण उभं चिरलेला आहे. तर इकडे बघा, आता चिकन शिजत आलेलं आहे. त्याच्यावरती थोडंसं पाणी ओतलेलं आहे, कारण खाली करपू नये, डागू नये म्हणून मी थोडंसं पाणी ओतत ओतत ते शिजवणार आहे. जास्त पाणी करणार नाही, जास्त रस्सा बनवणार नाही. तर रस्सा ज्या पाण्यातून शिजलेल्या पाण्यातून उरतो त्याच्यातच मी रस्सा करणार आहे, पण थोडाच करायचा असल्यामुळे मी थोडंच पाणी ओतलेलं आहे. तर आता बघू शकता मी कांदा तळलेला ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर अगोदर टाकायचा असतो, पण मला खूप घाई झाली होती, त्यामुळे मी चिकन शिजत आल्यावरती इकडं कांदा तळल्यानंतर मी कांदा टाकलेला आहे. तर आपण असंही करू शकतो, वरून टाकला तरी चालतो. आता चिकन छान असं शिजलेलं आहे, पूर्ण मसाला चिकनमध्ये शिरलेला आहे. चिकन छान असं शिजलेलं आहे. तर चिकनमध्ये सर्व चव उतरते. तर मसाला व्यवस्थित लावला तर चिकनला चव येते, नाही तर कमी मसाला लावला किंवा हळद मीठ हे जे कमी लावलं तर चिकनला अजिबात चव येत नाही. तर आपण आता बिर्याणीसाठी इकडे फोडणी देऊया. तर मी पातेलं ठेवलं आहे. तर याच्यामध्ये तेल वतायचं आणि थोडासा कांदा टोमॅटो आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण टाकून घेऊ शकतो आणि नंतर पण त्याच्यामध्ये मिक्स करू शकतो. तर मला अजून पाहिजे होता कांदा म्हणून मी ह्या बिर्याणीसाठी पण कांदा चिरून घेतला, लसूण आणि टोमॅटो हे सर्व मी चिरून घेतलं आणि हे तळून घेतलेलं थोडंसं बाजूला ठेवलं आणि ते मग बिर्याणीमध्ये मिक्स केलं. तर मी कोणताही थर न देता किंवा गाळून न घेता मी अशी बिर्याणी साधी मसाले भातासारखी केलेली आहे. तर अशीसुद्धा खूप टेस्टी बिर्याणी लागते, तर तुम्ही अशी करून बघू शकता. याच्यामध्ये खडा मसाला मी टाकून घेतला, तेलामध्ये सगळं तमालपत्रे, लवंग, दालचिनी हे टाकून घेतलं आणि थोडंसं मी बिर्याणी मसाला पण वापरणार आहे. इकडे तांदूळ अर्धा तास धुवून भिजत घालायला ठेवलेले होते. तर माझा बिर्याणीचा सर्व मसाला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये तांदूळ टाकायचे आणि जे चिकन शिजलेलं आहे ते मिक्स करायचे आणि झाकून ठेवायचं, म्हणजे छान अशी बिर्याणी शिजते. तर एक उकळी मारून त्याच्यामध्ये मी तांदूळ आणि चिकन टाकून घेतलं आणि झाकून ठेवलं. तर बघा आता बिर्याणी तयार झाली आहे. तर मी पूर्ण शिजलेलं तुम्हाला व्हिडिओ शूट नाही केला, पण डायरेक्ट तुम्हाला बिर्याणी शिजलेली दाखवते. तर बघा इकडे मी रस्सा केलेला आहे, इकडे सुक्कं केलेलं आहे आणि छान अशी बिर्याणी तयार झाली आहे.
माझं बंद कुठे आहे?
तर बघा तुम्हाला आवडली असलीस तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि एकदा करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की एकदम सोप्या
सुरुवातच झाली, सुरुवातच तशी झाली तर.
पळी पळी घे, उचलून घेऊ नको, बंद करते.
पद्धतीत आपण बिर्याणी खाऊ शकतो. तर सेम टू सेम अशी दम बिर्याणीसारखी ही बिर्याणी झाली होती. सर्वांनी आवडीनं खाल्ली आणि सगळ्यांना खूप आवडली. तर बघू शकता किती छान असा कलर बिर्याणीला पण आलेला आहे आणि चिकनला पण आलेला आहे.
हे नाही तेवढं.
बिर्याणीला उशिरा सुरुवात करून सुद्धा बिर्याणी एकदम झटपट झाली. तर अशा पद्धतीने बिर्याणी केली तर खूप झटपट होते आणि सगळे आवडीनं खातात. खूप छान अशी बिर्याणी झाली होती, सर्वांना आवडली. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.